भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे झुलेलाल water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर. दोन जणांसाठी पास फक्त 1099 रुपयात.
ज्यात पासवर इयरबड्स फ्री.
आणि सोबतच वेव पूल, 10हून अधिक मोठे rides,
Swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक 9890770859.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, जळगाव.
Bhadgaon येथील 13 वर्षीय मुलगा दिनेश पाटील याचा उष्माघाताने मृत्यू झाल्याची घटना घडली असल्याची माहिती आज दिनांक 23 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता हाती आली आहे. दिनेश दीपक पवार, वय 13, इयत्ता सातवीतील विद्यार्थ्याची दिनांक 21 एप्रिल रोजी खेळत असताना अचानक प्रकृती बिघडली. त्यास उलटी, जुलाबचा त्रास सुरू झाला. त्यास प्राथमिक उपचारासाठी Bhadgaon येथील रुग्णालयात दाखल करून अधिक उपचारासाठी जळगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. दरम्यान सायंकाळी त्याची प्रकृती अधिक खराब होऊन उपचारादरम्यान त्याची प्राणज्योत मावळली. यावेळी उपस्थित डॉक्टरांनी उष्माघातामुळे दिनेश मयत झाल्याचे सांगितले. तर दिनांक 22 एप्रिल रोजी दिनेशचे जळगाव येथे शवविच्छेदनानंतर Bhadgaon येथे दुपारी 1 वाजता शोकामय वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. दिनेश याचे पश्चात आई, वडील, भाऊ, बहीण, काका, काकू, आजी असा परिवार आहे. या घटनेने परिसरात शोककळा पसरली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.